नमस्कार, Havaman Andaj YouTube चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाची अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला साताऱ्याच्या भागात, रत्नागिरी व दापोलीच्या भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाचं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस देखील पाहायला मिळत आहे. तशी स्थिती इकडे दापोलीचा भाग असेल, दापोलीच्या आसपासचा जो खेडचा भाग आहे, नंतर इकडे चिपळूण, पुन्हा इकडे गुहागर, मुगजन, नंतर इकडे पैठणचा भाग मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे व सध्या पाऊस देखील चालू आहे. येत्या 2 तासामध्ये चांगल्या पावसाचं देखील आगमन होणार आहे. तसेच पाहायला गेलं तर इकडे साताऱ्याचा भाग आहे, इस्लामपूर, इकडे सकारपा, काडोली, कोल्हापूरचा काय भाग, राजापूरचा भाग याही ठिकाणी पावसाचं आगमन आपल्याला थोड्याशा वेळात पाहायला मिळू शकतं. मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच इकडे अकलूजच्या भागात देखील पावसाला 1 ते 1.5 तासात सुरुवात होऊ शकते. पंढरपूरमध्ये देखील पावसासाठी पोषक वातावरण दिसून येत आहे. तसेच इकडे पाहायला गेलं तर कर्जत 2चा भाग आहे, श्रीगोंदा, शिरूर, रालेगाव, कडा, अहिल्यादेवीनगर, पाथर्डी, इकडे कड्याचा भाग, जामखेडचा भाग, चौसाळ्याचा भाग मध्यम स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळत आहे. परंतु या ठिकाणी सर्वत्र पाऊस होणार नाही, तुरळक भागात पाऊस राहील. बार्शी, पेठ, तुळजापूरच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच कळंबच्या भागामध्ये देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे पाहायला गेलं तर पाथरीचा भाग, परभणीचा उत्तरेकडील भाग, सेलू, परतूरचा भाग आहे. याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जिंतूर, परतूरच्या भागात मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस, हिंगोलीच्या भागात, पुसदच्या भागात, तसेच उमरखेड याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर अमरावती व करंजा, यवतमाळ, वर्धा, आर्वी, अकोला याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. नागपूरच्या भागात देखील पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी बनतानाच दिसून येत आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.